आत्तापर्यंत आपण 7 महिने झाले सातारामध्ये वाघनखेचे प्रदर्शन होते. त्यास चांगला प्रसिद्ध मिळाला आहे. यामध्ये 4.5 लोकांनी संग्रहालयात भेट देऊन वाघनखेचे दर्शन घेतलेलं आहे आणि सदर वाघनखे आज एक 5 वाजेपर्यंत फक्त सातारा वासियांना पाहण्यास मिळणार आहेत आणि ही वाघनखे ही नागपूर येथील संग्रहालयात जाणार आहेत. मी शिवप्रेमींना आवाहन करू इच्छितो की जरी वाघनखे नागपूरला गेली तरी संग्रहालय हे नेहमीप्रमाणे सुरूच राहणार आहे, कारण आपल्या तख्त दालन आहे, शस्त्र दालन आहे, नाणी दालन आहे, ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
आता छत्रपती शिवाजी महाराजांचं वाघनख हे छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचं एक आकर्षण होतं.
बरोबर आहे.
आता वाघनख गेल्यानंतर वेगळ्या पद्धतीने काय आकर्षित करणार शिवाजी संग्रहालय?
आपल्या संग्रहालयाकडे अशा काही वस्तू आहेत की ज्या दुर्मिळ वस्तू आहेत, त्यासुद्धा आम्ही त्या सदर शोकेसमध्ये प्रदर्शित करणार आहे. त्यामुळे वाघनखे जरी गेले तरी आपल्याकडे त्या तोडीच्या इतर वस्तूही आहेत, त्या वस्तू आम्ही ते प्रदर्शित करणार आहोत.